नमस्कार, आज आपण Karishmas mejwaniमध्ये रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपातीपासून असा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत जे नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्ही जास्तीच्या चपात्या बनवून ठेवाल. तर इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, त्यासोबत एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी बारीक शेव टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, तुम्ही त्याऐवजी शेजवान चटणी देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी काळं मीठ देखील थोडंसं टाकून घेतलेलं आहे, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 1 चमचा टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे आपली स्टफिंग बनवून तयार झालेली आहे, ही ठेवूयात साईडला. त्यानंतर इथे मी रात्रीचे शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि आता 3 चपात्या आहेत, त्यामधल्या 2 चपात्या बाजूला ठेवून घेऊयात आणि 1 चपाती इथे आपण घेऊयात. काही वेळेस असं होतं की घरामध्ये जॉईंट फॅमिली असली की भरपूर चपात्या शिल्लक राहतात, त्यावेळेस त्या खाल्ल्या जात नाहीत, तर तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. आता आपण जे स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते स्टफिंग चपातीवरती ठेवून घेऊयात आणि इथे मी 1 चमचा मैदा थोड्याशा पाण्यामध्ये घोळून घेतलेला आहे, त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. आता ही स्लरी आपल्याला चपातीच्या वरच्या भागाला लावून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी लावून घेऊयात. स्लरी लावल्यामुळे चपाती लगेच चिटकते. तर पहा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, मी आधी दोन्ही बाजू आतमध्ये फोल्ड करून घेतलेल्या आहेत चपातीच्या आणि खालची बाजू वरच्या बाजूकडे आपल्याला रोल करत जायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्लरी व्यवस्थित लावून घेऊयात आणि चपाती आपण ही चिकटवून घेऊयात. तर स्लरी व्यवस्थित लागली की चपाती व्यवस्थित चिकटली जाते. तर पाहू शकता इथं आपला रोल बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपण तिन्ही रोल बनवून घेऊयात. तर मी तिन्ही रोल इथे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता, यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घेऊयात. जास्त तेल इथे आपल्याला वापरायचं नाही. तेल व्यवस्थित पॅनमध्ये पसरवून घेऊयात. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवरती आपण जे रोल बनवलेले होते ते रोल ठेवून घेऊयात आणि पूर्णपणे मंद आचेवरती 10 ते 12 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर इथे मी हे पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने देखील 6 ते 7 मिनिटे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. पूर्णपणे गोल्डन कलर येऊसपर्यंत, छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरतीच करायचं आहे. मोठ्या आचेवरती हे जळतील, करपतील पण क्रिस्पी होणार नाहीत. आता हे बनून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात.
आता हे काढून घेतलेले रोल तुम्ही हिरव्या चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा असंच खाऊ शकता किंवा चहासोबत देखील घेऊ शकता. इतकी भन्नाट चवीला लागते ही रेसिपी, नक्कीच बनवून पहा. अगदी कमी सामानात बनवून तयार होते, कमी वेळेत बनवून तयार होते आणि तुम्ही ताज्या चपातीपासून देखील ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.